पुणे जिल्ह्यातील शिरूर ग्रामीण न्हावरे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार राजेंद्र जगदाळे हे घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. आमच्या प्रतिनिधींनी जगदाळे यांच्या कार्याचा आढावा घेतला.
नुकत्याच होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांच्या प्रचाराला वेग आलाय. शिरूर ग्रामीण न्हावरे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार राजेंद्र रणजीत जगदाळे हे एका सामान्य शेतकरी कुटुंबातील एक उच्च शिक्षित तरुण आहेत. 2009 ते 14 या कालावधीत ते करडेगावचे सरपंच होते. या कालावधीत जगदाळे यांनी विविध विकास कामे केली. राजेंद्र जगदाळे यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं शिरूर ग्रामीण न्हावरे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली आहे. रांजणगाव MIDC मध्ये अनेक तरुणांना रोजगार मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला. जगदाळे हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील असून त्यांना कोणताही राजकीय वारसा नाही. शेतकरी कुटुंबातील असल्यानं त्यांना शेतकऱ्यांच्या व्यथा कळतात. राजेंद्र जगदाळे हे घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतात.
नमस्कार, मी राजेंद्र रणजित जगदाळे. मी शिरूर ग्रामीण न्हावरा गटातनं जिल्हा परिषदची उमेदवारी घेतलेली आहे. मी अजितदादा पवार आणि माजी आमदार अशोक बाप्पू पवार यांचे आभार मानतो. मला या गटाची इलेक्शन लढण्यास त्यांनी चान्स दिला. मी इलेक्शनला महत्त्वाचे मुद्दे म्हणजे मी शेतकऱ्याचा एक मुलगा आणि समोर असणारा विद्यमान आमदार यांचा मुलगा, अशी ही सरळ सरळ लढाई. मी आता सध्या जे मुद्दे उपस्थित केलेत ते प्रामुख्याने शेतकऱ्यांचे झालेले हाल, कांद्याला नसणारा बाजार आणि नोटबंदीमुळं शेतकऱ्यांना जे अतोनात हाल सहन करावं लागले, ज्यांच्या घरात पैसा नव्हता त्यांना जे थोडेफार पैसे बँकेत नेऊन टाकले आणि ATM मध्ये रांगेला 4-4 तास उभं राहावं लागलं, अशा अनेक मुद्दे घेऊन मी या इलेक्शनमध्ये उतरलेलो आहे. या भागामध्ये ज्याचं चाचकामांचं कॅनल गेलेलं आहे त्याचंही आवर्तनाचं गलथान कारभार, अशा अनेक मुद्दे जे विद्यमान आमदारांनी दिलेले आश्वासनं फक्त भूलथापा. आणि दुसरी गोष्ट सांगायची प्रामुख्यानं म्हणजे भाजप सरकारने जे अच्छे दिन अच्छे दिनचं जे गाजर दाखवलं होतं ते गाजराची पुंगी वाजली आणि ते आता शेतकरी मोडून खाणार, या मुद्द्यावरती मी प्रामुख्याने इलेक्शनला
नमस्कार, मी संतोष गायतडक, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातीलच मी सुद्धा एक मुलगा आहे. आता येणाऱ्या उद्याच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जे अधिकृत उमेदवार या ठिकाणी पक्षाने घोषित केलेले आहेत ते दोन्ही उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे आहेत आणि त्यांना मतदान का करायचं असं या ठिकाणी आम्हाला काही शेतकरी आमचे जोडीदार प्रश्न विचारत असतात. तर आम्ही स्पष्टपणे सांगतो की सरकारने जी शेतकऱ्याच्या बाबतीत जी धोरणं अवलंबलेत किंवा आमच्याकडे चासकमांचा जो कालवा आलेला आहे, गेल्या वर्षी या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याला सर्व काही शेतीतली पिकं असतील, ऊस असेल, कांदा असेल, ही मुख्य पिकं खऱ्या अर्थाने आमच्या त्या पिकापासून एवढं मोठं नुकसान झालं की नुकसान कुठल्याही किमतीत भरून निघणार नाही. म्हणून या ठिकाणी आता या उमेदवारांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार असतील, पवार साहेब असतील यांच्या माध्यमातून आणि या दोन उमेदवारांच्या माध्यमातून जिल्हा परिषदचे उमेदवार राजेंद्र जगदाळे पाटील, त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या न्हावरा गणाच्या उमेदवार राणीताई शेंडगे या दोन्ही सुशिक्षित मतदारांकडून उद्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी न्याय मिळावा, सर्वसामान्य जनतेची कामं खऱ्या अर्थाने मार्गी लागावी या अपेक्षा ठेवून आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून देण्याचा निर्णय.
नमस्कार, मी सागर देशमुख, एक सामान्य शेतकरी. आता या मोदी सरकारच्या नोटबंदीमुळं झालेला बाजारभाव, कांद्याला न भेटलेला बाजारभाव, कोणत्याही शेतपिकाला न भेटलेला बाजारभाव, त्यामुळे शेतकऱ्यांचे झालेले भरपूर हाल. त्याच्यामुळं हा असा निर्णय घेण्यात येत आहे की आता राष्ट्रवादीशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे.
प्रतिनिधी अनिल सोनवणे, NTV news, Shirur.